नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज लोणच्याची रेसिपी बनवते, पाहूया कोणतं लोणचं बनवते. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. आज रेसिपी कैरीचं लोणचं. लोणच्यासाठी मी ही कैरी घेतली आहे, याला लाडवा कैरी असं म्हणतात. आता तुम्ही कुठे राहत असाल तिथे ही कैरी मिळाली नाही तर ज्या बाजारामध्ये कैऱ्या येतात लोणच्याच्या कैऱ्या म्हणून विचारून तुम्ही घेऊ शकता. मी दीड किलो कैरी घेतलेली आहे. मी आज बनवते आंबट, तिखट, गोड असं लोणचं आणि रसरशीत लागतं, छान टिकतं आणि चविष्ट लागतं बरं हे लोणचं. कैऱ्या पिकलेल्या नसाव्या. पातेल्यामध्ये पाणी घेतलंय, पाण्यामध्ये मी दोन चमचे मीठ घालते. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. बुडतील इतकं पाणी घालून आपल्याला त्या कैऱ्या अर्धा तास पाण्यामध्ये मी भिजत ठेवणार आहे कैऱ्या. त्यावरची जी काही घाण असेल निघून जाईल आणि हे सुद्धा असं आपल्याला नंतर ते चोळून धुवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. किचन टॉवेल घेतलेला आहे. धुतलेल्या कैऱ्या, ह्या कैऱ्या आपल्याला व्यवस्थित आता पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. कैऱ्या जर नाही कोरड्या केल्या ना लोणचं पटकन खराब होतं. सगळ्या कैऱ्या मी कोरड्या करून घेते बरं. कैरी चिरून घेते. आता कैरीचे तुकडे लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे, लहान मुलं घरामध्ये खाणार असतील तर बारीक तुकडे सुद्धा करू शकता. हे पहा, हे आपल्याला काढायचं आहे आणि इथून अशी स्वच्छ करून घ्यायची आहे कैरीची आपण जी कोय कोय काढली ती. हे पहा, असं स्वच्छ करून घ्यायचं आहे म्हणजे ते लोणचं आपलं पटकन खराब होणार नाही. बाकीच्या कैऱ्या मी चिरून घेते. चिरलेल्या कैरीच्या फोडीवर एक चमचा हळद घालते, दोन चमचे मीठ. कैरीची रेसिपी बनवताना, कोणतीही रेसिपी बनवताना का काचेची भांडी किंवा स्टीलची भांडी वापरावी. हात कोरडे आहेत, हळद आणि मीठ कैरीला लावून ठेवलं आहे. याच्यामुळे काय होतं, कैरीमधला आंबटपणा कमी होतो. कैऱ्या अशा मीठ लावून ठेवल्यानं लोणचं लवकर मुरतं. पाच तास हळद मीठ लावलेल्या कैऱ्या मी झाकून ठेवते. हे हळद मीठ लावल्यानंतर इतकं त्याला पाणी सुटलेलं आहे. पूर्ण रेसिपी होईपर्यंत किती टीप झाल्या आपण मला मोजून सांगा. आता ह्या फोडी मी ह्या चाळणीमध्ये घालते. तुम्ही पहा, सगळं पाणी निथळून जाईल. अर्धा तास कैरीच्या फोडी मी चाळणीमध्ये ठेवल्या होत्या. तुम्ही पाहू शकता इतकं पाणी निथळून पुन्हा कैरीमधलं निघालेलं आहे. कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यावर ह्या फोडी घालते कैरीच्या. मी कपड्याच्या खाली मोठी एक प्लेट ठेवलेली आहे स्टीलची. काय होतं, आता पंख्याखाली मी ह्या फोडी सुकवून घेणार आहे. थोडं कैरीमधलं पाणी असेल तर लादी ना खराब होऊ शकते, म्हणून मी एक खाली मोठी प्लेट ठेवलेली आहे स्टीलची. आता ह्या कैरीच्या फोडी मी पंख्याखाली सुकवून घेणार आहे पाच सहा तास. उन्हामध्ये अजिबात ह्या फोडी वाळवायच्या नाही. उन्हामध्ये जर वाळवल्या ना ह्या कैरीच्या फोडी कडक होतात आणि लोणचं लवकर मुरत नाही. वाट्या घेतलेल्या आहेत, एक लहान वाटी, मोठी वाटी आणि प्रत्येकाच्या घरी असणारा हा चमचा. तीस ग्राम धणे, दीड किलो कैरी, त्याच्यासाठी धणे भाजून घेते. धणे भाजून झाले. वीस ग्रॅम बडीशेप भाजून घेते. बडीशेप भाजून झाली. एक चमचा काळी मिरी, एक चमचा लवंग, चार ते पाच तुकडे दालचिनी भाजून घेते. भाजून झालं आहे. साठ ग्राम मोहरीची डाळ. मोहरीची डाळ आणि बाकी मसाले अगदी कमी वापरले. काय होतं लो लोणच्यामध्ये ना फक्त फोडी, जर आपल्याला रसरशीत असं मसालेदार लोणचं हवं असेल, मसाला हवा असेल लोणच्याचा, लोणच्याबरोबर खाण्यासाठी, तर मोहरीची डाळ एवढी वापरा, नाहीतर कमी वापरली तरी चालेल. मोहरी डाळ भाजून तयार आहे. पंधरा ग्रॅम वाटलेले मेथीचे दाणे. मेथी मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे, भाजून घेते.
मेथी डाळ भाजून तयार आहे. ज्या वेळेस आपण लोणचं बनवतो त्यावेळेस मीठ भाजून वापरायचं आहे, अत्यंत महत्त्वाचं. आणि लोणच्याला बुरशी येत नाही, लोणचं खराब होत नाही. बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे शोभाज रेसिपी अँड व्लॉग्स आणि world of Shobha. Shobha's recipe and vlogs हे माझं अगोदरचं चॅनल आहे, पहिलं सुरू केलेलं चॅनल आहे. दुसरं माझं चॅनल आहे world of shobha. आणि आत्ताच्या recipe me world of shobha या चॅनलवर जास्तीत जास्त अपलोड करते. world of shobha चॅनलवर कैरीचं लोणचं गोड आंबट तिखट ही रेसिपी मी गेल्या वर्षी अपलोड केलेली आहे. त्या रेसिपीमध्ये तुम्हाला कोणता फरक वाटतो आणि आज ही रेसिपीसुद्धा मी गोड आंबट तिखट लोणच्याची आपल्याबरोबर शेअर करते. थोडा फरक आहे दोन्ही लोणच्यांच्या रेसिपीमध्ये. तुम्हाला कोणता फरक जाणवला, काय फरक वाटला, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. खूप कमेंट देताय तुम्ही फेसबुकवर, धन्यवाद. प्लीज. मीठ भाजून झालेलं आहे. धणे, बडीशेप, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी मिक्सरला वाटून घेते. फाईन पेस्ट करणार नाही मी, थोडं रवाळ वाटून घेणार आहे. म्हणजे वाटलेला मसाला. मी दीड किलो कैरी वापरली आहे, पण त्यामध्ये मी गूळसुद्धा वापरणार आहे. त्या अंदाजाने मी चारशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे. रिफाईंड तेल आहे, रिफाईंड ऑइल वापरायचं. आणि लोणच्याला तेल कमी असेल, ज्या वेळेस आपण लोणचं भरणीमध्ये भरतो, भरणीमध्ये फोडी, लोणच्याच्या फोडीच्या वर तेल असेल तरच लोणचं छान टिकतं, म्हणून मी चारशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे. मी रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे चारशे ग्रॅम. कडकडीत धूर येईपर्यंत मी हे तेल गरम करून घेते. तेल कडकडीत गरम झालं आहे, त्यातलं मी थोडं तेल बाजूला काढते. या गरम तेलामध्ये मी एक चमचा हिंग घालते. ही प्रोसिजर मी करते. आता गॅस मी बंद केला. मी हिंगाची पावडर वापरली आहे. खडा हिंग असेल तर तुम्ही तो त्याची पावडर बनवून खड्या हिंगाची वापरू शकता. तेलामध्ये मी छान हिंग कडवून घेते, म्हणजे हिंगाची एक फोडणी समजायची. हिंग कच्चा न वापरता तेलामध्येच आपल्याला कडून घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. मोठं भांडं घेतलं आहे, भांडी सगळी कोरडी करून घ्यावी. त्यामध्ये हा वाटलेला सगळा मसाला, भाजलेली मेथीची डाळ, भाजलेली मोहरीची डाळ, पन्नास ग्रॅम काश्मीरी लाल तिखट. ह्या या काश्मीरी लाल तिखटने रंग छान येतो, पण ते खूप तिखट नसतं. वीस ग्रॅम लाल तिखट, एक चमचा हळद. कैरीच्या फोडीला हळद मीठ लावलेलं आहे. या चमच्याने चार चमचे भाजलेलं मीठ. मी हिंग घालून तेल गरम करून घेतलं होतं, तर ते तेल कडकडीत गरम झालं होतं. ते थोडं थंड करून घ्यायचं आहे. थोडं थंड झाल्यानंतर ह्या मसाल्यावर ओतायचं आहे, कारण मसाले आपले तेलामध्ये परतले जातील. मिक्स करते. मी काश्मीरी लाल तिखट वापरलं, रंग किती छान आलेला आहे. मसाले असे थोड्या गरम तेलावर आपण मिक्स करून घेतले ना, त्याची टेस्ट एक लोणच्याला वेगळी येते. हे मसाले मी आता थंडगार करून घेते. वाळवून घेतलेल्या कैरीच्या फोडी मसाल्यांमध्ये मिक्स करते. कैरीच्या फोडींना मसाले व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेत. पाव किलो गूळ मी बारीक चिरून घेतलाय. मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. तीनशे ग्रॅम गूळ घेतला तरी चालेल. आता तिखट म्हणजे मिरचीचं प्रमाण आणि गुळाचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. ज्यांना कोणाला आंबट जास्त आवडत नाही कैरीचं लोणचं, ते हे गोड आंबट तिखट असं लोणचं नक्की बनवू शकतात. पण तुम्ही नक्की बनवून पहा हे लोणचं. आता हा गूळ आहे ना मिक्स करते. व्यवस्थित गूळ आपल्याला मिक्स करायचा आहे. मिक्स होण्यासाठी थोडा वेळ लागतो. व्यवस्थित गूळ मिक्स करून घेतलेला आहे. हे मी भांड्यामध्ये लोणचं मुरण्यासाठी असंच ठेवणार आहे दोन दिवस. सकाळी आणि संध्याकाळी मी लोणचं फिरवणार आहे. भरणीमध्ये आत्ता लोणचं भरायचं नाही. दोन दिवस मी लोणचं फिरवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता गूळ वापरला त्याच्यामुळे गुळाचा छान पाक झालेला आहे लोणच्याच्या फोडीत. लोणचं भरण्यासाठी बरणी स्वच्छ करून उन्हामध्ये मी वाळवून घेतलेली आहे बरणी. बरणीला हिंगाचा वापर करून लोणचं कसं भरायचं त्यामध्ये हा व्हिडिओ मी केलेला आहे. world of shobha चॅनलवर कैरीचं आंबट तिखट गोड लोणचं ती रेसिपी मी या अगोदर अपलोड केलेली आहे. बरणीमध्ये मी आता लोणचं भरते.
चमचा कोरडा करून घेतलेला आहे. लोणचं भरणीमध्ये भरलंय. मी लोणचं बनवलं त्या दिवशी गरम केलेलं तेल थोडं मी बाजूला काढून ठेवलं होतं. त्यातलं ज्या ह्या फोडी दिसत आहेत, लोणचं भरणीमध्ये भरून ठेवल्याच्या नंतर त्याच्या फोडी दिसता कामा नये, त्याच्यावर आप थोडं तेल घालते मी. फोडी जर वर असल्या तर त्या वरच्या ज्या फोडी दिसतात त्या फोडींना थोडी बुरशी लागू शकते, म्हणजे फंगस लागू शकतं, म्हणून तेल वर राहिलं पाहिजे लोणच्याच्या फोडींपेक्षा. लोणच्याची भरणी गरम गॅसजवळ किंवा गरम जागेजवळ ठेवू नये, हवेशीर ठेवावी, लोणचं छान टिकतं. कोरडा चमचा घेऊन थोडं लोणचं आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, जितकं हवं तितकं, आणि बाकीचं आपल्याला ते परत त्यावर कपडा बांधून भरणी हवेशीर ठेवायची, तरच लोणचं छान टिकतं. भरणीला कपडा कपडा बांधून ठेवायचा म्हणजे लोणचं छान टिकतं. world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.